जस्ट एक update द्यायची होती. ऑपरेशन ठरलंय, उद्या आहे, त्यासाठीची तयारी आता मी करायला घेते की अंतरायचं पांघरायचं जे काही असेल ते पॅक करते, तोपर्यंत हे केस कट करून येतील. त्यानंतर मग हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो.
मी कृष्णा स्वागत करतो.
तर मागच्या काही दिवसांपूर्वी म्हणजे जवळपास आम्ही गावी गेलेलो त्यावेळी हे डोक्याला कॅप घालून वगैरे होते.
हम्म.
तब्येत जराशी तेव्हाही बरी नव्हतीच आणि इथं आल्यास पण कॉन्स्टंट पी कॅप वगैरे ती डोक्याला होती. यावरनं नोटीस करून खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या आणि आम्ही इग्नोरच करत होतो, कारण म्हणजे काही गोष्टी नव्हत्या सांगायच्या. तर त्यावेळी मग अशी एक वेळ आली की काही जण नाराज व्हायला लागले <laughs> की तुम्ही सांगतच नाही, आम्ही कितीदा इथे कमेंट केली तरी आम्हाला तुम्ही तुमची फॅमिली समजत नाही का, किंवा का तुम्ही सांगत नाही, पोलीसमध्ये असताना पण हेल्मेट का दादा वेअर करत नाहीत.
हम्म.
त्याच्या मागचं रिझन आम्हाला त्यावेळी सांगावं लागलं होतं की इथे गाठ आहे आणि त्यामुळे मग ते गाठीवरती ते घातलं की त्रास होत होता त्यांना. सो तेव्हा जेव्हा ती गाठ आहे हे सांगण्यात आलं, डिस्क्लोज झालं, तेव्हापासून कॉन्स्टंट कमेंट होतं की मग आता पुढे काय ट्रीटमेंटचं.
हम्म.
आणि आम्ही फॉलोअप update दिल्या होत्या बऱ्यापैकी 3 महिन्यापूर्वी ना.
हा. हम्म. हो.
हां, आणि बऱ्यापैकी सांगितलं होतं, दवाखान्यातही जाऊन आलो होतो, त्यांनी डॉक्टरांनी क्लिअर कट सांगितलं होतं की फक्त एकच ऑप्शन आहे, तो म्हणजे ऑपरेशन. आणि ऑपरेशन केल्यानंतरच ती म्हणजे तुम्हाला त्रास नसेल तर it's okay, पण ऑपरेशन केल्यानंतरच ते हे होणार होतं, गोळ्या औषधावरती ते कमी होणार नाही आहे असं म्हटल्यानंतर मग शेवटी नाविलाज तर होतोच. आणि मग आम्ही डेट घ्यायचं पण ठरवलं, भेटलो डॉक्टरांना आणि खूप सारे सेकंड ओपिनियन घेतले तुमच्या सांगण्यानुसार.
हा, आणि तपासण्या वगैरे केल्या.
लातूरला गेलो, तिकडे जाऊन गेल्यानंतर पण आम्ही तिथल्या डॉक्टरांशी पण कन्सल्ट केलं आणि सगळ्यांचं म्हणणं एकच येत होतं. मग ऑपरेशन करायचं म्हणून आई पण इकडे आली आणि त्यानंतर मग अचानक यांचा बंदोबस्त आला, त्यामुळे मग ते पॉसिबलच म्हणजे कंटिन्यू करणं पॉसिबल झालं नाही, कारण की ऑपरेशन झाल्यानंतर ॲटलिस्ट 1 महिना तरी रेस्ट असणं खूप गरजेचं असं डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं होतं.
हम्म. हो.
जर तुम्हाला पुरेशी रेस्ट आराम मिळत असेल 1 महिना कमीत कमी, जास्तीत जास्त जशी जखम भरायला वेळ लागेल त्यानुसार, कारण प्रत्येकाच्या शरीरावर ते डिपेंड आहे, है ना.
हम्म. हो ना, तर त्यामुळे कसं रेस्ट प्रॉपर मिळणार.
मग
बघू आता काय असणार आहे पुढे. कमेंट एवढ्या आलेल्या आहेत ना, प्रत्येक व्हिडिओ म्हणजे हिचा ब्लॉग कुठला जरी असला तर आता दादाच्या गाठीचं कसं आहे आणि ट्रीटमेंटचं काय झालं, तू तू इग्नोर करायला लागलीस ऑपरेशनचं, तू तिकडे दुर्लक्ष करायला लागलीस, अशा पण कमेंट आल्या.
आणि ऑपरेशन कधी करताय, ऑपरेशन कधी,
त्यामुळे मी म्हणले बाबा आपण सांगूया, कारण कसं आहे कमेंट येत आहेत की बाबा what about दादाच हेल्थ असं तसं बरंच आहे.
आणि खरं सांगू का, आज तिकडनं मुंबईवरनं ते आले ना, त्यानंतर पण आमच्या हॉस्पिटलच्या वाऱ्या सुरूच आहेत, पण सगळ्या गोष्टी काही आपण नाही शेअर करू शकत.
हा, त्यामुळे ब्लॉग वेळेवर येऊ शकले नाही.
मग त्यामुळे आम्ही बऱ्याच गोष्टी ते त्या दाखवल्याही नाहीत आणि मग फॉलोअप चालूच होता बऱ्याच गोष्टी, पण ह्यांचं ते जुळून येत नव्हतं सुट्ट्यांचं. सो फायनली आता आम्ही असं डिसिजन घेतलंय की काहीही हो, पहिल्यांदा हेल्थ आणि मग बाकीच्या गोष्टी.
आपण आता जी काही आउट ड्युटी होती आपली ती पूर्ण केलेली आहे. तर त्यामुळे आता कसं डॉक्टरांचं म्हणणं असं आलं की तुम्ही आता पुढे पोस्टपोन करायला नाही पाहिजे, त्यामुळं त्यांनी तारीख दिलेली आहे. तर त्या वेळेतच आपल्याला ऑपरेशन करणं गरजेचं आहे.
आणि आता त्यासाठी उद्याची डेट आहे ॲक्च्युली. आणि जेव्हा तुम्ही हा vlog पाहत असाल ना, तर तेव्हा ऑलरेडी ऑपरेशन होऊन गेलेलं असेल, कारण त्या ड्युरेशनमध्ये मला vlog देणं तितकं पॉसिबल होणार नाही. मी भलेही ते शूट करून ठेवेन आठवणींसाठी.
मी सांगतो की बाबा ऑपरेशनच्या कालावधीमध्ये ही vlog शेअर करू शकणार नाही, त्यामुळे तिने ऑलरेडी अगोदर vlog किंवा काही व्हिडिओ शूट केलेले आहेत, काही त्याचे कोलॅबरेशनचे व्हिडिओ आहेत ते शूट करून ऑलरेडी त्यांना शेड्यूल करून ठेवलेले आहेत तिनं, ते त्या वेळेनुसार येतील. कारण हिला पूर्ण फोकस माझ्यावरती करायचं आहे, त्याच्यामुळे तिनं ते सगळं प्रिपरेशन पूर्वीच केलेलं आहे. तर आता ती वेळ आलेली आहे की आता आपल्याला उद्या ऑपरेशन वगैरे करायचं आहे, तर त्यासाठी आता
सगळी तयारी वगैरे ते चालली आमची, की बाकी आता त्यांना पण केस वगैरे काढावे लागणार आहेत, सगळं हेअर कट सांगितलं डॉक्टरांनी.
तयारी. हा, आता मला ना सगळ्यात गम कशाचा व्हायला लागला, केसाचा, माहितीये का? कारण आहे ना, मला जसं कळतंय तसं मी कधीच केस काढलेले नाहीत पूर्ण बरं का.
कधीच नाही, <laughs> फर्स्ट टाइम.
आणि डीएड कॉलेजला असताना तर काय जबरदस्त ठेवायचं माहिती आहे केस मी असं. पुन्हा आता कसं डिपार्टमेंटला असल्यामुळे मला केस वगैरे जास्त वाढवता येत नाहीत, ते त्या नियमात राहूनच आम्हाला हे करायला लागतं. आणि डीएडला असताना तर मी मेहंदी लावायचो, काय काय लय
<laughs> मला तरी आजच माहिती झालंय.
खरंच खूप केअर करायचो. आणि केस पण तेवढे भारी, एकदम भारी हो.
खरं सांगताय?
आणि सच्चाला विचारू शकते तू, त्यामुळं खूप भारी ठेवायचो मी.
बापरे, म्हणजे सचिन
आता गिरी तर नाहीये समजा, त्याला माहित होतं किती मी केअर करतो.
हा
तर आता ही सगळं आहे ना <laughs> थोडे दिवस मिस करणार मी याला.
येणार आहेत ना ते वापस, चालायचंच की हे काय असं नाही की परत केसच येणार नाहीत म्हणून, परंतु ती जी गाठ आहे ना ती काढणं खरंच खूप गरजेचं आहे, कारण हेल्थ वाईज आपण त्या गोष्टीचा पण विचार केला पाहिजेच ना.
हा, तेच ना. हो, थोडा थोडा हात फिरवून घेतो कारण मला सवय आहे.
आणि <laughs>
<laughs> सारखा हात धरायला लागला तसा. मग चला आता उशीर होतोय तर जाऊन येतो मी.
आणि बॅग वगैरे पण हॉस्पिटलची जी काही तर ती पॅक करायची, म्हणजे बेसिक की तिथं राहावं लागणार आहे आपल्याला हॉस्पिटलमध्ये, आणि किती दिवस म्हणतात डॉक्टर तेवढे दिवस स्टे तर करावाच लागतो.
हा.
सो मी एखाद्या वेळी हे क्युअर झाल्यानंतर किंवा ते थोडंसं मी शूट करून ठेवेन आणि जेव्हा मी ते तुमच्यासोबत शेअर करेन तेव्हा ऑलरेडी हे रिकवर होण्याच्या मार्गावर असतील तेव्हाच ते येईल, कारण तेव्हाच तेव्हा मी ते काही एडिट वगैरे नाही करू शकणार. तर सगळ्या गोष्टी परत मी हळूहळू जसं होईल तसं शेअर करेन.
आता हा व्हिडिओ आल्यानंतर बऱ्याच ताईंच्या शुभेच्छा असणार आहेत की दादा गेट वेल सून, खूप छान होणार आहे ऑपरेशन, काही काळजी करू नका, भिवू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
नाही घाबरायची घाबरायची
श्री स्वामी समर्थ अशा बऱ्याचशा कमेंट येणार आहेत. त्यामुळे ना हा
नाही, घाबरायची काहीच गरज नाही, कारण आम्हाला खूप वेळ मिळाला, पुरेसा वेळ मिळाला मानसिक तयारी करायला.
हा आणि विशेष म्हणजे तुमचे सर्वांचे आशीर्वाद आहेत आणि तशी मानसिक प्रिपरेशन पण केलेली आहे.
त्यावेळी
आणि कसं
म्हणजे आपण त्यावेळेसच केलं असतं तर थोडंसं आम्ही दडपणाखाली असतो, पण आता त्याविषयी पूर्ण माहिती घेतली, सगळ्या गोष्टी जाणून घेतल्यात आणि करायचंच आहे हे तर पक्क होतं.
हम्म
पण हा या या दिवशी हे नव्हतं, पण बऱ्यापैकी मनाची तयारी झालेली असली ना की तुम्ही रेडी असता येणाऱ्या सिच्युएशनला फेस करायला.
हम्म
आणि अशा खूप साऱ्या गोष्टी म्हणजे आयुष्यात शेवटी ते म्हणतात ना पार्ट अँड पार्सल असतं, ह्या सगळ्या चढ उतार चालत राहतात आणि त्याच्यावरती ओव्हरकम करतच आपल्याला पुढे जायचं असतं.
हम्म
तर अशा छोटे छोटे अडथळे येत असतात, है की नाही?
हो, तर ते चालायचंच, ऊन सावली, दुःख सुख हे सगळ्या गोष्टी चालत राहणार, ते फेस करायला.
त्याला एका नाण्याच्या दोन बाजू आहेत ना ते.
हा, मुली बघा एकाच ठिकाणी असते का नाही, तर त्यामुळे सुख आहे तर दुःख येणार तितकंच खरं आहे, आणि दुःख असेल तर मग एक दिवस सुखाचा पण येणार आहे. त्यामुळे आहे ना ते पेशन्स पाहिजे माणसामध्ये, त्यामुळे संघर्ष करत लढत राहिलं पाहिजे.
बरोबर. फक्त ते आपल्याला कसं सुख प्रिय असतं आणि दुःख नको असतं, त्यामुळे मग ते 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 कसं काय माहितीये का, त्याच्यावरती एक हे आहे तुकाराम महाराजांचं की सुख पाहता जवा एवढे, दुःख पर्वता एवढे.
तो म्हणजे बघा त्याची किंमत नसते, पण दुःख थोडं जरी आलं ना तर माणसाला भरपूर वाटतं. हम्म हा, पर्वत आहे एवढे.
तर ते खरंच तुकाराम महाराजांची ओळ आहे का अभंग आहे का कुणाचा, ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण मला तितकं क्लिअर नाहीये, पण मी ऐकलेलं आहे लहानपणी कुठेतरी, त्यामुळं मला ते आठवलं. तर गोष्टी अशाच आहेत की तयार आहोत आम्ही आणि तुम्ही सुद्धा चिंता करू नका, लवकरच ते पण रिकवर होतील.
हम्म.
आणि
आणि update वगैरे थोडेफार द्यायचा प्रयत्न करेल वर्षा,
हो हो, आणि म्हणजे त्यांची खूप इच्छा आहे, ते म्हणतात की आपली family आहे तर हा.
ते कळवायला पाहिजे, कारण खूप आता बघा कालचा व्हिडिओ बघितला मी, त्याखाली सुद्धा कमेंट होते की दादाची आता तब्येत कशी आहे, गाठीचं ऑपरेशन कधी करणार आहेस, तुला काळजी आहे की नाही, इथपर्यंत आहे. त्याच्यामुळे म्हणजे हा करणार तुम्ही.
हो, खूप खूप रुडली, काही जण रुडली पण म्हटले, पण मी समजून घेतलं की त्यांचा काळजीचा कन्सर्न आहे, कुठल्या विचाराने ते बोलतायत हे पण मला माहिती आहे.
हम्म. प्रेम आहे त्या मध्ये. हो,
पण सतत मग ते रडगाणं दाखवणं पण बरं नाही वाटत की आता यांच्या गाठीचं असं, मग त्यामुळं मी ते थोडंसं
आणि ते पुन्हा काही लोक असं बी असू शकतात, ते म्हणजे आपले 99% पॉझिटिव्ह विचार करणारे आणि खूप चांगली कम्युनिटी आहे, पण 1% असे लोक असतात काहीतरी इश्यू करतायत किंवा काहीतरी वेगळं सांगू शकतात, पण आम्हाला ते करायचं नाही.
वाटत. पण मला एक गोष्ट सांगायची आहे की आम्ही जे दाखवतो ते प्युअर, जे रेग्युलर आम्ही जगतो तेच दाखवतो. मग सुख असेल सुख दाखवू, दुःख असेल दुःख दाखवू, जे आहे ते आहे.
हम्म हम्म
कारण की फक्त गोड गोडच सगळं असं कुणाच्याच आयुष्यात असत नाही, आणि सगळं जर तसं आनंदमय असेल ना तर काहीतरी नक्की प्रॉब्लेम असू शकतो.
हा हा, ते कृत्रिम असू शकतं.
कारण हा मला एवढंच म्हणायचंय की व्यक्ती म्हटल्यानंतर घर आहे म्हटल्यास भांडणं ह्या गोष्टी ह्या एकदम भाग येतो आपल्या आयुष्याचा. आणि सगळं छान छान आणि छान छान जर एखादी व्यक्ती दाखवत असेल तर प्रॉब्लेम काय होतो माहिती का, बघणाऱ्या व्ह्युअर्सना कुठेतरी इनडायरेक्टली प्रेशर येतं की यांचं सगळं इतकं छान आहे तर मग माझं असं कसं काय आणि माझ्या आयुष्यात तर दुःख इतकी काय आहेत.
<laughs> हा,
पण तसं नाही, दुःख सगळ्यांच्या आयुष्यात असतात.
सगळ्यात
फक्त चांगल्या मुमेंट शेअर काही जण करतात, पण वाईट काही गोष्टी घडत असतात ते तितक्या जास्त दाखवत नाहीत. पण आम्ही असा विचार केलाय की कुणाचीही पर्वा न करता ज्या गोष्टी आपल्या आयुष्यात रेग्युलर बेसवर घडतात, ज्या आनंदाच्या आहेत, दुःखाच्या आहेत, संमिश्र भावनेच्या आहेत किंवा या पलीकडे जाऊन काही, तर त्यासुद्धा आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहोत.
हो.
कारण आपल्याला डुप्लिकेट किंवा आर्टिफिशियल काहीही करायचं नाहीये. vlog एकदम प्युअर आणि रॉ असावेत, त्या हिशोबानेच ते केले जातील. आता पुढच्या व्यक्तीवर आहे की ते त्यांनी कसे घ्यायचे, बरोबर?
हो.
सो तुमचं याच्यावरती काय मत आहे की सगळं म्हणजे असं सरळ आयुष्य असतं का की आनंदी आनंदीच?
नाही नाही नाही, खूप आयुष्य खूप खडतर आहे, संघर्षमय आहे आणि कसं आहे त्याच्यातच खूप आनंद आहे.
आणि किती आदर्श जोडी असू देत, वाद हे असतातच. आम्ही अनुभवतोय, आम्ही रेग्युलर भांडतोच आणि भांडणंही असतातच किंवा मग खटके हे उडतातच, आहे की नाही?
हो.
पण
हो, ते हक्क असतो त्याच्यामुळे ह्या गोष्टी चालतात आणि प्रत्येकाच्या घरी आहेत बरं का, प्रत्येक जण अनुभवतो. त्यामुळे कसं आहे म्हणजे ते व्यक्त पण बऱ्याच वेळा झालं पाहिजे, कारण ट्रेस येत नसतो मनामध्ये, म्हणजे मनावरती ट्रेस बिलकुल येत नाही जर व्यक्त झालं तर.
आपण पुढच्यावरती आपण इनडायरेक्टली त्या छान छान याचा एक प्रेशर आणि एक बर्डन देतोय. काही लोक यातून असं पण इन्फ्लुएन्स होतात की हे नवरा बायकोच आहेत, हे एवढे छान आहेत, मग आम्ही का नाही, आमच्यात का वाद होतात?
आता बघा की <clears throat> आता कालची जी एक गोष्ट मला जाणवली, ते सिरियल वगैरे आता आमच्या घरी तर टीव्ही कुणीच बघत नाही, पण आई आली त्यामुळे ते सिरियल वगैरे लागलेले असतात. मी ते सहज बघितलं तर त्या आईची माझी चर्चा चालू होती ती बघा आणि काय का बाय.
हा. म्हणजे बायकोचा औक्षण तो करत होता काहीतरी.
तर मी म्हणलं ते एक हे आहे, आर्टिफिशियल आहे आणि ते सिरियल आहे, त्याला तुम्ही एवढं सिरियस घेऊ नका, तसं काही प्रत्यक्षात एवढं नसतंय. पण ते सिरियल असेल, असू शकतं.
नाही असेल ना, प्रेम असू शकतं, पण तू त्यासोबत म्हणजे कर्तव्य करत असाल तर तुम्हाला हक्क पण आपोआप मिळतो, बरोबर?
हम्म.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी एकमेकाशी बांधलेल्या आहेत. असं नाही की फक्त हक्क आणि हक्कच तुम्ही गाजवत असाल तर तुमचा दुसरा रोल जबाबदारी घेण्याचा आहे.
हम्म.
तुम्ही तिथे हक्काने दाखवता किंवा डिमांड हक्काने करता तर तुम्हाला दुसऱ्या हाताने द्यावं पण लागतं तेवढ्याच जबाबदारीनं.
हो.
अशा दोन्ही गोष्टी आहेत. म्हणजे
पण काय होतं आता जनरली बघितलं तर ते सिरियल बघून असं वाटतं की अरे हे किती भारी भारी जगतात, किती भारी आहे काय.
हे किती छान <laughs> इन्फ्लुएन्स,
पण मुळात कसं आहे माहितीये का, आपल्या यासारख्या मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये बघा जबाबदाऱ्या, अडचणी, ह्या सगळ्या गोष्टी मग त्याच्यामध्ये आहे ना एवढं आपण कुटुंबाकडे लक्ष देऊ शकत नाही.
आर्थिक चणचण सगळं असतं
माझंच जर वैयक्तिक उदाहरण घ्यायचं म्हणलं ना तर मी बऱ्याच वेळा गोष्टी समजून सुद्धा इग्नोर कराव्या लागतात आणि आपल्या कर्तव्याला प्राधान्य द्यावं लागतं. समजतं सगळं, परंतु ते सत्य आहे, बरोबर आहे की नाही?
आणि
उगाच काहीतरी हे करण्यात अर्थ नाही, कारण अडचणी.
इमॅजिनरी वर्ल्डमध्ये जगण्यात अर्थ नाही. आणि मी तर एवढंच या आजच्या ब्लॉगच्या निमित्ताने सांगेन की ज्या कोणी मला पाहतायत, महिला असतील किंवा दादा लोक असतील, तर त्यांनी ना असं नका, म्हणजे काही जणींनी म्हटलं की वर्षाताई जशी हे करते तर त्यानुसारच तू वागलं पाहिजे असं पण काही जणांचं असतं.
हा.
किंवा दादा किती छान तिला समजून घेतात तर तू पण, दोघं एकमेकाला समजून घ्या, पण चुकीचं इन्फ्लुएन्स घेऊ नका. आणि स्वतः चोखंदळपणे पहा की हे नॉर्मल आहे का, असं असू शकतं का, ह्या गोष्टी म्हणजे कुठलेही vlog पाहून तुम्ही
प्रयत्न करावा चांगलं जेवढं बेटर राहण्याचा, है ना?
हा आनंद निर्माण करण्याचा, आपण जिथं जाऊ तिथं पॉझिटिव्हिटी निर्माण करण्याचा, पण हा थोडंफार निगेटिव्ह असू शकतं, त्या प्रत्येक गोष्टी आपण ऍक्सेप्ट करत चाललं पाहिजे आणि ते प्रत्येकाच्याच आयुष्यात आहे.
हा.
निगेटिव्हिटी नाही असं कुठला माणूसच नाही, पण हा बऱ्यापैकी आपल्या म्हणजे कुठेतरी सतसत विवेक बुद्धीला जागृत ठेवून आपण कुणापासनं किती इन्फ्लुएन्स व्हायचं हे आपण स्वतः ठरवायचं, एवढंच, बाकी काही नाही.
हो.
आणि त्यामुळे तुमचा स्ट्रेस जो आहे किंवा जे बर्डन आहे ते कमी होईल. कारण बऱ्याच जणी म्हणतात की सासू समजून घेत नाही, कसं करायचं, किंवा ननंद टोमणे मारते, काय करायचं, हे प्रत्येकाच्याच घरात असतं.
हा.
काही विशिष्ट कालावधीपर्यंत असतं, काही दिवस सासूचे असतात, काही दिवस सुनेचे असतात, आणि त्या ह्याच्यामध्ये आपण कुठेतरी पॅचअप करून किंवा काही गोष्टी इग्नोर करायच्या असतात, कधी बोलायचं असतं, कधी त्यावरती वेगळ्या पद्धतीने रिॲक्ट व्हायचं असतं, असे खूप सारे मार्ग आहेत. पण असं नसतं की आता एखादी व्यक्ती खूप छान सगळं दाखवते म्हणजे आमचे वादच होत नाहीत किंवा मी नाराजच होत नाही आईंवरती, असं पण नसतं. काही गोष्टी मलाही वाटतात तेव्हा मी गप्प राहते, उदास राहते, असंही होतं. मी यांना पण म्हणते ह्या गोष्टी फॅक्ट आहेत, पण हा त्यातून सोल्युशन पॉझिटिव्ह निघणं गरजेचं असतं आणि बोलल्याने प्रश्न सुटतात, त्यामुळे बोलायचं.
हा. हो.
थोडक्यात काय तर जे आहे ते दाखवण्याचा आमचा प्रयत्न असेल. सो आपण मिळून अशा पद्धतीने खूप पुढे जाऊ. तुम्हीही आमच्यासोबत नेहमीच असेच सोबत राहा आणि आता या फेजमध्ये तर आम्हाला तुमच्या आशीर्वादाची प्रचंड गरज आहे, त्यामुळे स्टे ट्यून, पाहत राहा.
हम्म.
आणि काय म्हणता येईल,
काही नाही आता, तर आता थांबूया आणि एक मस्त रील्स घे माझ्या केसाची.
कटिंग करायचे. <laughs> बर, खूप प्रेम आहे केसांवरती बायकोपेक्षा पण.
<laughs> तर चला आता येतो मी. खूप खूप <laughs> या हसायला लागली.
पुरुषांना ना म्हणजे त्यांचे केस हे त्यांचा गुरूर असतो असं यश म्हटलेला, म्हणजे ते एक वेगळंच हे असतंय म्हणून
हा.
काय काय लय माणसं केसाला मरते ती.
हम्म.
हे त्यातलेच एक आहेत.
हम्म. <laughs> नाही, असं काही नाही.
चला, कसा वाटलाय vlog ते सांगा. vlog नाही, जस्ट एक update द्यायची होती. ती ऑपरेशन ठरलंय, उद्या आहे, त्यासाठीची तयारी आता मी करायला घेते की अंतरायचं पांघरायचं जे काही असेल ते पॅक करते, तोपर्यंत हे केस कट करून येतील. त्यानंतर मग आम्ही उद्या जाऊ सकाळी लवकरच. ब्लड सॅम्पल्स वगैरे दिलेले आहेत, सो बाकीच्या टेस्ट वगैरे सगळ्या झालेल्या आहेत आणि ते अजिबात नर्वस नाही आहेत, स्ट्रॉंग आहेत.
बिलकुल नाही, बिलकुल नाही.
आणि मी पण नाही आहे, मोठी स्माईल आहे माझ्या चेहऱ्यावर.
हा, कारण कसं आहे माहितीये का, आम्हाला काय काय आम्ही क्षेत्रच असं निवडलं की बिलकुल भ्यायचं नाही, डरणं मना आहे. <laughs> त्यामुळं सेवा करायची हा भाव आमच्या मनामध्ये आहे आणि ऑपरेशन झालं तर आणखी नव्या उमेदीनं जोमाने परत येऊया.
<laughs> येस, तर चला आता या नोटवरच हे चार शब्द इथेच थांबवतो आणि भेटूया लवकरच यानंतरच्या अपकमिंग व्लॉगमध्ये.
हो, चला.
तोपर्यंत समजून घ्या, असेच सोबत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.